मिळतच नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माजी शिक्षक हा शेवटचा ऑप्शन आम्ही ठेवलेला आहे. भरती सुरू असल्यामुळे आम्ही D.Ed बेरोजगारांमधून भरती करत नव्हतो, कारण ते परत क्लेम करू शकतात त्या जागेवर आणि मग त्याच्यामधून कोर्ट केसेस होऊ शकतात. आता भरती पूर्ण होते, 10% भरतीसुद्धा येत्या आठवड्यामध्ये मी सुरू करतो आहे. त्या भरती पूर्ण झाल्यामुळे टेम्पररी शिक्षक ही वेगळी कॅटेगरी राहील आणि परमनंट शिक्षक ही वेगळी कॅटेगरी राहील. आणि याच्यामध्ये काही वेळेला जर इमर्जन्सी आली तर मग माजी शिक्षक असतील त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी त्याची प्रोव्हिजन त्याच्यामध्ये ठेवायला लागते, परंतु त्याचं प्रमाण 1% सुद्धा नाही आहे. एकंदर जी आता भरती होईल B.Ed D.Ed रोजगारांची, आणि ही पहिल्यांदा होते की त्यांना जिल्हास्तरावर न्याय मिळणार आहे. आणि ही शेवटची भरती आहे जी राज्याच्या स्तरावर होते. याच्यानंतर होणारी संपूर्ण भरती ही जिल्हा स्तरावर होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये परीक्षा होईल आणि एकाच वेळेला संपूर्ण राज्याची परीक्षा होईल आणि त्याच्यासाठी मॉडेल क्रिएट केलं जातं आहे.